गेल्या काही काळापासून नवी मुंबई परिसरातून अल्पवयीन मुली आणि महिला बेपत्ता होण्याच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार खारघर आणि कोपरखैरणे परिसरातून आणखी दोन मुली बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली आहे. या ताज्या घटनांमुळे शहरातील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून बेपत्ता मुलींचा एकूण आकडा आता चारशे अठ्ठावन्नवर पोहोचला आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार खारघर आणि कोपरखैरणे या दोन वेगवेगळ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दोन मुली अचानक बेपत्ता झाल्या आहेत. या दोन्ही मुली आपापल्या घरातून बाहेर पडल्या होत्या, मात्र त्या वेळेत परतल्या नाहीत. नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेऊनही त्यांचा ठाव ठिकाणा न लागल्याने अखेर पोलिसांत धाव घेण्यात आली. खारघर प्रकरण. येथील एका अल्पवयीन मुलीने काही कामासाठी घर सोडले होते, मात्र ती परतलीच नाही. अपहरण किंवा फूस लावून पळवण्याचा संशय व्यक्त केला जात आहे. कोपरखैरणे प्रकरण. कोपरखैरणे परिसरातूनही अशाच प्रकारे एक मुलगी बेपत्ता झाली असून स्थानिक पोलीस या प्रकरणाचा तांत्रिक तपास करत आहेत. आकडेवारीतून भयावह वास्तव. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत गेल्या काही महिन्यात बेपत्ता जाणाऱ्या मुलींच्या संख्येत झालेली वाढ धडकी भरवणारी आहे. अधिकृत आकडेवारीनुसार ही संख्या आता चारशे अठ्ठावन्नपर्यंत पोहोचली आहे. यामध्ये बहुतांश मुली या तेरा ते अठरा वयोगटातील आहेत. पोलिसांच्या ऑपरेशन मुस्कान अंतर्गत अनेक मुलींचा शोध घेण्यात यश येते, तरीही दररोज नवीन गुन्हे दाखल होत असल्याने प्रशासनासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. काय असू शकतात कारणे? तज्ज्ञांच्या मते मुली बेपत्ता होण्यामागे अनेक सामाजिक आणि गुन्हेगारी कारणे असू शकतात. एक. सोशल मीडियाचा गैरवापर. अनोळखी व्यक्तींशी फेसबुक किंवा इन्स्टाग्रामवर मैत्री करून त्यांना भेटायला जाणे धोक्याचे ठरत आहे. दोन. फूस लावून पळवणे. लग्नाचे आमिष दाखवून किंवा चांगल्या नोकरीचे प्रलोभन देऊन मुलींना जाळ्यात ओढणाऱ्या टोळ्या सक्रिय असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तीन. कौटुंबिक वाद. काही प्रकरणात घरातील वादाला कंटाळून मुली घर सोडून निघून गेल्याचेही समोर आले आहे. पोलीस प्रशासनाची भूमिका. वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पोलिसांनी कंबर कसली आहे. प्रत्येक बेपत्ता तक्रारीवर तात्काळ अपहरणाचा गुन्हा दाखल करून तपास करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सीसीटीव्ही फुटेज तपासणे, मोबाईल लोकेशन ट्रॅक करणे आणि रेल्वे स्थानकांवर लक्ष ठेवणे यांसारख्या उपाययोजना केल्या जात आहेत. मात्र नागरिकांनीही सतर्क राहणे गरजेचे असल्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
पालकांसाठी खबरदारीचे उपाय. मुलींच्या सोशल मीडिया वापरावर लक्ष ठेवा. त्यांच्या मित्रमैत्रिणींच्या संपर्कात राहा. मुलींशी मोकळेपणाने संवाद साधा, जेणेकरून त्या त्यांच्या समस्या तुमच्याशी शेअर करतील. कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ शंभर किंवा जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधा. नवी मुंबईतील हे बेपत्ता सत्र थांबवण्यासाठी पोलीस आणि समाज या दोघांनीही एकत्र येऊन काम करण्याची गरज निर्माण झाली आहे.